नाशिक, डीजेच्या आवाजामुळे 23 वर्षीय युवकाचा मृत्यू. डीजेच्या आवाजामुळे एका 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं काढलेल्या मिरवणुकीत डीजे सुरू असताना हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे. डीजे सुरू असताना अचानक तरुणाच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव झाला. त्यानंतर त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याची प्राणज्योत मालवली. ही धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली असून पंचवटी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सौ प्रतिभा देवरे, MA B.Ed English, founder of Excellence Learning and Research Centre, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. 6 टू 10साठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, SSC board, CBSE आणि ICSE. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.